नमस्कार मित्रांनो, बरेचदा पेशंट आमच्याकडे येतात की डॉक्टरांनी आम्हाला दुर्बिणीची तपासणी सांगितलेली आहे. आता एक्झॅक्टली पोटाच्या किंवा आतड्याच्या रोगांमध्ये दुर्बिणीची तपास म्हणजे काय याबद्दल आपण आज बोलूया आणि त्यामध्ये लोकांचे काय गैरसमज आहेत. दुर्बिणीच्या तपास ज्या असतात ते दोन प्रकारच्या असतात, एक असते लॅप्रोस्कोपी आणि एक असते एंडोस्कोपी. आज आपण यामधले काय डिफरन्सेस आहेत हे पाहूया. सर्वात पहिले लॅप्रोस्कोपी. मित्रांनो, लॅप्रोस्कोपी म्हणजे एक प्रकारचं ऑपरेशन. या ऑपरेशनमध्ये पोटामध्ये लहान लहान छिद्र पाडून आपण कॅमेरा आणि अमुक साधनं हे आतमध्ये टाकतो आणि पोटामध्ये ऑपरेशन करतो. पोटामधले जेवढे अवयव आहेत, kidneys, liver, spleen, pancreas, gall bladder, urinary bladder, या सगळ्यांवर आपण ऑपरेशन करू शकतो. यामधनं आपण अवयवांचा जो बाहेरचा भाग आहे, बाहेरची भिंत आहे त्याला बघू शकतो. वेगवेगळे ट्यूमर, कॅन्सर्स, आतडा जर सडलेला असेल तर तो, ब्लिडिंग, या सगळ्या गोष्टींचे ऑपरेशन आपण दुर्बिणीने करू शकतो. याला लॅप्रोस्कोपी म्हणतात. यासाठी पेशंटला आपल्याला ॲडमिट करावं लागतं, 3-4 दिवसांचा हॉस्पिटल स्टे असतो आणि या ऑपरेशन दरम्यान पेशंटला पूर्णपणे बेशुद्ध केलं जातं, वेगवेगळे ॲनेस्थेशिया ड्रग्ज आणि गॅसेस देऊन. आणि याच्यापेक्षा कम्प्लिटली ऑपोजिट म्हणजे एंडोस्कोपी. एंडोस्कोपी ही एक डे केअर प्रोसिजर आहे. यासाठी पेशंटला ॲडमिट व्हायची गरज नसते. पेशंट उपाशीपोटी येतो, त्याची आपण टेस्टिंग करतो आणि ऑब्झर्वेशन 1-1.5 तासासाठी, 2 तासासाठी केल्यानंतर पेशंटला आपण रजा देऊ शकतो. या टेस्टमध्ये आपण काय करतो तर एक फ्लेक्झिबल ट्यूब असतो, त्या नळीला आपण तोंडाने आतमध्ये टाकतो, त्याला अप्पर जीआयस्कोपी म्हणतात. तोंडाने आत गेल्यानंतर अन्ननळी, स्टमक म्हणजे जठर आणि छोट्या आतड्याचा जो पहिला भाग आहे ज्याला डिओडेनम म्हणतात, या गोष्टींची आतली भिंत आपण या टीव्हीमध्ये बघू शकतो. बाहेरची भिंत ऑब्व्हियसली पॉसिबल नाही, कारण नळी तुम्ही त्या ट्यूबच्या आतमध्ये टाकलेली आहे. छोटे मोठे जर आजार असले, समजा कोणत्या अल्सरमधनं ब्लिडिंग होत आहे किंवा कोणाला आतमध्ये मस्सा झाला आहे किंवा काही ट्यूमर आहे छोटासा, त्याला आपण वेगवेगळ्या साधनांनी एंडोस्कोपीद्वारे काढू शकतो. पण मोस्टली ही जी तपास आहे ही डायग्नोस्टिक तपास आहे, म्हणजे रोग समजण्यासाठी केलेली टेस्ट. यामध्ये मेजर ऑपरेशन पॉसिबल नाही. तसंच जर मळ मार्गाने किंवा लॅट्रिनच्या मार्गाने आपण जर एक वेगळा एंडोस्कोप आतमध्ये टाकला तर त्याच एंडोस्कोपीला कोलोनोस्कोपी असं नाव देण्यात आलं आहे. त्यामध्ये मागच्या भागातनं आपण जेव्हा ट्यूब आतमध्ये टाकतो तर तो कॅमेरा आपण पूर्ण मोठं जे आतड आहे ज्याला कोलॉन म्हणतात त्यामध्ये आणि स्मॉल इंटेस्टाईनचा जो शेवटचा भाग आहे 10-15 सेंटीमीटरचा, तेवढ्या गोष्टींना आपण यातनं बघू शकतो. यामध्ये पण सेम अप्पर जीआयस्कोपीसारखं आतमधली भिंत आपण बघू शकतो, छोटे मोठ्या प्रोसिजर्स आपण यातनं करू शकतो. बाहेरचे अवयव, बाहेरचे ऑर्गन्स आपण यातनं बघू शकत नाही.
यामध्ये पण पेशंटला ॲडमिट करायची गरज नसते. पेशंट उपाशी पोटी येतो. आदल्या दिवशी मे बी त्यांना लॅक्झेटिव्ह दिले जातात, जेणेकरून त्यांचं पोट साफ होतं आणि आपल्याला मध्ये मध्ये संडास येत नाही कॅमेऱ्याच्या. पोट साफ केल्यानंतर उपाशी पोटी पेशंट आला, कोलोनोस्कोपी झाली की 1.5 ते 2 तासात पेशंटला आपण रजा देऊ शकतो. तर लॅप्रोस्कोपी आणि एंडोस्कोपी या कम्प्लिटली वेगळ्या गोष्टी आहेत, त्याचे इंडिकेशन वेगळे आहेत आणि I hope या व्हिडिओनी तुमच्या मनातले कन्फ्युजन दूर होतील. धन्यवाद.